शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची चर्चा जोरात सुरू आहे. सरकारकडून हालचाली वाढल्या आहेत आणि अनेक ठिकाणी बँकांचे अधिकारी सुद्धा तुमच्या दारात येऊन माहिती गोळा करताना दिसत असतील. पण नेमकं आता चाललंय काय? कर्ज कोणाचं माफ होणार? ज्यांची इमाने इतबाने कर्ज भरलंय त्या रेग्युलर शेतकऱ्यांना काय मिळणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाजगी बँक असेल आणि नॅशनलाइज बँकेचं काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी आहात, आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला केवळ वळवरची माहिती माहीत नाही तर जमिनीवर काय घडतंय याची खरी परिस्थिती समजेल. कर्जमाफी समिती आणि जिल्हा बँकांची लगबग. सध्या सरकारने नेमलेली कर्जमाफी या समिती ॲक्शन मोडमध्ये आली. प्रामुख्याने जिल्हा बँकेमार्फत शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे, त्यातील चालू कर्ज किती आहे आणि थकीत कर्ज किती याचे संपूर्ण आराखडा आता तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय. मग आता या प्रक्रियेमध्ये तुमचा म्हणजे शेतकऱ्यांचा थेट सहभाग महत्त्वाचा ठरणार आहे. बँकेचे अधिकारी असतील, जर ते तुमच्याकडे येऊन कागदपत्रांची मागणी करत आहेत, यामध्ये प्रामुख्याने काही गोष्टी या मागितल्या जातात. मग आता त्या नेमक्या गोष्टी कोणत्या आहेत? तर सर्वात अगोदर तुमचा सातबारा असेल, फार्मर ID card असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा जिल्हा बँकेचे पासबुक, ज्या प्रकरणामध्ये मूळ कर्जदार शेतकरी हे मयत झालेले असेल. मग आता तिथे वारसदाराकडून काही विशिष्ट कागदपत्रांची पूर्तता करून खातरजमा केली जाते. त्यामुळे बँकांनी काही कागदपत्र मागितली तर ती योग्य शहानिशा करून जमा करणं हे गरजेचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की बरेच शेतकरी हे मृत झालेले असतात, त्यांच्या खात्यावर त्यांच्या मोठ्या प्रमाणात रक्कम असते. ही रक्कम त्यांच्या वारसांना मिळावी किंवा ही रक्कम जर शासनाच्या एखाद्या योजनेची असेल तर ती परत जाते, परंतु त्यांची स्वतःची जर असेल ती रक्कम त्यांच्या वारसांना मिळायला पाहिजे. मग आता इथेच खरी मेख म्हणजेच 2017 किंवा 2019च्या कर्जमाफीमध्ये खाजगी आणि राष्ट्रीयकृत बँकेचा समावेश आहे. मात्र सध्याच्या घडीला जे अपडेट समोर आले आहेत त्यानुसार फक्त जिल्हा बँकांनाच कर्जमाफीच्या प्रक्रियेचे आदेश किंवा सूचना मिळाल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. जेव्हा नॅशनलाइज आणि खाजगी बँकाकडे विचारणा केली जाते तेव्हा आम्हाला सरकारकडून कोणताही GR म्हणजे शासन निर्णय आलेला नाही असे सांगून मोठ्या प्रमाणात बँक हात वर करत असते.
मग आता इतकंच नाही तर काही बँकेचे मॅनेजर तर शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेले सोयाबीन आणि कापसाचे पैसे परस्पर कपात करून घेत आहेत किंवा त्या पैशावर होड लावत आहेत. हे पैसे अडवताना ते कर्जमाफीचे कारण पुढे करत असले तरी ही पूर्णपणे चुकीची माहिती आहे. म्हणजेच या विरोधात शेतकऱ्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. आता जे शेतकरी यांची कर्जमाफी झाली, बरेच शेतकरी असे आहेत की ते शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरलं. नियमित कर्ज भरत असताना या शेतकऱ्यांचं जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांची पुन्हा निराशा त्या शेतकऱ्यांच्या पदरात पडत आहे. जे शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरलं आहे त्यांच्या मनात धाकधूक आहे की यावेळी तरी न्याय मिळणार का? पण सध्याच्या परिस्थितीत जर विचार केला तर सरकार पुन्हा एकदा जुन्याच धोरणाप्रमाणे वागण्याची शक्यता ही आपल्याला मिळाली. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पुन्हा एकदा प्रोत्साहनपर अनुदान लावले जाण्याची दाट शक्यता मिळत आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तटपुंज प्रोत्साहनपर अनुदान नको, कारण मागच्या वेळेस जाहीर झालेलं अनुदान सुद्धा अजून अनेकांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. आता या अगोदर झालं काय, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं, म्हणजे शेतकऱ्यांना 50,000 रुपये रक्कम त्यांच्या खात्यावर देण्यासाठी नवीन नियम बनवला. परंतु जे शेतकरी नियमित कर्जदार आहेत, नियमित कर्ज भरत आहे, त्या शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारे या प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळाला नाही. मग आता आरबीआयच्या नियमाचं कारण पुढे करून सरकार दिशाभूल करत असल्याचं मत जाणकार या व्यक्ती यांनी सांगितलं. जर राज्याची इच्छाशक्ती असेल तर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांनी भरलेल्या कर्जा इतकी रक्कम सरकार जमा करू शकते, पण आता तसं होताना दिसत नाही. आकडेवारी काय सांगते? सहकार विभाग समितीच्या प्राथमिक माहितीनुसार चालू आणि थकीत असे दोन्ही मिळून फक्त पीक कर्जाचा विचार केला जातो तर राज्यामध्ये जवळपास 35 ते 36 हजार कोटी रुपये थकीत आहेत. आता बरेच शेतकरी पात्र असताना सुद्धा त्यांचं कर्ज हे थकीत असलं तरी त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळाला पाहिजे, तरी सुद्धा त्या शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचं प्रोत्साहन अनुदान मिळालं नाही. मग आता 2017 मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये झालेली 1.5 लाखापर्यंतची कर्जमाफी सुद्धा त्याच रकमेच्या 35,000 कोटीच्या आसपास होती. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेचा म्हणजेच कोणत्या बँकाचे कर्ज माफ होणार आणि कशा पद्धतीने माफ होणार याची सविस्तर अहवाल कर्जमाफी समिती हे एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सादर करणार आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांनी सावध राहणं, बँकांनी जीही मागितलेली माहिती ती योग्य खातरजमानंतर देणं आणि नॅशनलाइज बँकेकडून होणाऱ्या सक्तीच्या वसुलीला विरोध करणं हे आता आवश्यक आहे.
तुम्ही पाहिला असेल की बरेच शेतकरी नियमित पीक कर्ज भरतात किंवा जे शेतकरी अडकलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना खरोखर कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आदेश सरकारने समितीला दिलेले आहे. मग आता जे नेहमी शेतकरी कर्ज भरत असेल त्या शेतकऱ्यांचा आता काय, यावर सुद्धा एक विचार होणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने हा जो नवीन नियम लागू केला या नियमासंदर्भात तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि तुम्ही आतापर्यंत नियमित कर्जदार आहात का किंवा तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान आतापर्यंत मिळालं का, नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, तुमच्या जर फायद्याची असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. असेच कामाच्या आणि योजनेचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या.